वर्षासाठी जरी आमदार झाले तरी त्यांना संपूर्ण आयुष्यभर आणि त्यांना अशी मुभा असते की जवळपास चार ते जवळपास दहा लोकांना टॅक्स फ्री गाडी देऊ शकतात ते.
काय?
आता टॅक्स फ्री गाडी म्हणजे त्यांनी कितीही गाड्या चालवायच्या तर त्यांना टॅक्स लागणार नाही रोडवरती. म्हणजे रस्ते आपल्या पैशातून बांधायचे, त्यांना टॅक्स लागणार नाही. आणि प्रशिक्षणार्थी बांधवांना ज्यावेळेला सहा महिन्याचं प्रशिक्षण नाही का म्हणले उन्हाळ्यामध्ये सुट्टी येतात. अशा अनेक बाबी आहेत की ज्यामध्ये वेगवेगळे म्हणजे प्रकारची वागणूक शेतकरी पुत्रांना दिली जाते, गोरगरिबांच्या मुलांना दिली जाते.
बिलकुल.
आणि या संदर्भामध्ये आपण कुठेतरी आपल्या न्याय हक्कासंदर्भात जागृत जर असलो तर निश्चित आपण लढा लढू शकतो. अन्यथा आपल्याला माहिती की महाराष्ट्र राज्यामध्ये बोलायला नको, परंतु ही महाराष्ट्र संपूर्ण महाराष्ट्राने बातमी बघितली गंगावणे सर.
हो सर, हो सर.
आपले एक मंत्री होते, त्यांचा मुलगा बँकॉकला गेला, तर तुम्ही बातमी ऐकली असेल.
हम्म बँक. हम्म.
बँकॉकला गेला तर त्याला पकडण्यासाठी आणि परत आणण्यासाठी संपूर्ण यंत्रणा, संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा कामाला लागली होती.
हो सर.
कोट्यावधी रुपयांचा खर्च त्यावेळेला काही तासांमध्ये झाला. महाराष्ट्रामध्ये प्रशिक्षणार्थी बांधवांना सदा जॉईन करायचं, प्रतिज्ञापत्रावर लिहून घ्यायचं, तर त्याच्यासाठी यांच्याकडे वेळ नाही, पन्नास दिवसांचा वेळ दिलेला आहे.
बरोबर.
म्हणजे नऊ जुलै नऊ जुलैला जी आर निघाल्याच्या नंतर सर पंधरा ऑगस्टच्या पूर्वी पन्नास टक्के विद्यार्थी यांनी भरले.
हो ना सर, बरोबर आहे.
ज्या वेळेला विद्यार्थ्यांची कागदपत्र नव्हती, विद्यार्थ्यांची माहिती नव्हती, आस्थापनांना काय माहिती नव्हतं, यांनी एवढ्या मोठ्या आस्थापना सुद्धा नोंदी करून घेतल्यात. आणि आता ज्या वेळेला रिजॉइनिंग द्यायची आहे, खरं पाहिलं तर खूप सोपी प्रोसेस आहे, परंतु तरी सुद्धा त्यांनी आता पन्नास दिवसांचा वेळ दिला. सांगा बरं, अकरा मार्च पासून तीस एप्रिल पर्यंत, म्हणजे हे प्रशिक्षणार्थी बांधवांच्या जीवनामधले पन्नास टक्के पन्नास पन्नास दिवस तर वाया चालले ना.
हो हो सर, तर मला यावरती असं म्हणायचंय मला असं म्हणायचंय की जे पन्नास दिवस या प्रशिक्षणार्थ्याचे वाया गेले, आपण जेवढे प्रशिक्षण आपण जेवढे प्रशिक्षणार्थी आहोत ते खरंच शेतकरी मायबाप मायबापाचे पुत्र आहोत.
हा, त्यांनी
ही गोष्ट प्रत्येक प्रशिक्षणार्थ्यांनी विसरता कामा नाही. अहो, आपल्याला सहा हजार पगार द्यायले, आठ हजार पगार द्यायले, पण मला तुम्हाला आवर्जून आपल्या शेती संदर्भात मालाची, भावाची आणि त्यांच्या पगारासंदर्भात विषय याच्यासाठी केला की आपण कास्तकाराचे मुलं बाळ आहोत, आपल्याला सर्व गोष्टीची जाणीव असायला पाहिजे. आणि यांचा जो चोवीस टक्के निधी तात्काळ मान्य होतो आणि ते बी मान्य न होता तीन वर्षा मागील पासून जर मिळत असेल तर मग मला म्हणायचं की किती शोकांतिका आहे. आणि सध्या महाराष्ट्रामध्ये ज्वलंत प्रश्न चालू होता कर्जमाफीचा. काल माझ्या गावामध्ये राजू शेट्टी साहेबांची सभा झाली, त्यांनी सांगितलं कर्जमाफीचा मुद्दा मी लावून धरतो, त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगतो धावपळ करत वाशिमहून ती गावावरती आलो, माझं ते निवेदन दिलं आणि तात्काळ संध्याकाळी आठ वाजले मला घरी यायला. याच्यासाठी मी हा मुद्दा प्राधान्याने तुम्हाला मांडला.
आपले प्रशिक्षणार्थी सुद्धा म्हणजे एक वेळेला आता मी बघत होतो की फार वाईट, म्हणजे ते प्रशिक्षणार्थी नसतीलच, कोणीतरी एक चॅनल होतं आणि त्यांच्यावरून प्रचंड शिव्या कमेंटमध्ये टाकत होते. मला असं वाटतं की आपण सुद्धा भारतीय आहोत. आपण ज्या वेळेला म्हणतो की आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी धर्मनिरपेक्ष, भारत माझा देश आहे, संपूर्ण भारतीय माझे बांधव आहेत, त्यांच्यावरती माझं प्रेम आहे, हे काय फक्त प्रतिज्ञेमध्येच आहे का? प्रशिक्षणार्थी बांधवांबद्दल अनेकांच्या मनामध्ये असूया आहे. कृपया ही असूया असू देऊ नये. आदरणीय गंगावणे सर जे आपल्यासोबत बोलत आहेत सध्या, त्यांचं वय पस्तीस आहे. मला सांगा, शासनाच्या धोरणामुळे ते कुठेतरी नोकरीवरती लागले नाही आणि त्यांना एका ठिकाणी नोकरी लागलेली असून सुद्धा त्यांनी फक्त कुटुंबापासून फार दूर त्यांची ड्युटी लागलेली होती म्हणून त्यांनी त्या नोकरीचा त्याग केला. आणि विद्याताई यांचं म्हणणं आहे की सर आम्ही गंगावणे सरांना विचारून लेटर बनवलं, आम्ही पालघरला जाणार आहोत परवा. गंगावणे सर हे निश्चितच सर्वांना सर्वांना खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करतात, सर्वांना सोबत घेऊन चालतात, पोटतिडकीने विषय मांडतात.
बिलकुल
विषय म्हणजे निर्भयपणे ते विषय मांडतात, भीतही नाहीत कोणाला. मी म्हणून त्यांना वारंवार प्रश्न सुद्धा विचारत असतो की सर तुम्ही कोणत्या चक्कीचं पीठ खाता? त्यांनी त्या चक्कीचं नाव नाही सांगितलं, त्यांनी सांगितलं की छोटी चक्की आहे. ती छोटी चक्की प्रत्येक प्रशिक्षणार्थीच्या घरी जर असली तर लवकर सर्वांचा जो लढा तो यशस्वी होऊन जाईल गंगावणे सर, असं वाटते मला.
बिलकुल बिलकुल सर, बिलकुल.
खूप तुम्ही खूप सुंदर हा.
आणि आणि तुम्हाला सांगायचं सर, जे आपण परवाच्या दिवशी आम्ही वाशिम जिल्ह्याच्या वतीने जिल्हा कार्यालयावर धडक निवेदन दिलं आणि प्रत्येक जिल्हा ज्या ज्या ऑफिसला गेलो त्या त्या अधिकाऱ्याला आम्ही धारेवर धरलं. धारेवर धरणं म्हणजे एवढं सोपं नाही, अधिकाऱ्याला धारेवर धरायचं असं.